पुणे शहरातील कोरोना रुग्णसंख्येचा वाढता आलेख पाहता महापालिका सतर्क झाली आहे. याच पार्श्वभूमीवर पुणे महापालिका पुन्हा कोविड सेंटर सुरू करणार आहे. जम्बो कोविड सेंटरही सुरू होणार असल्याची माहिती आहे.
पुण्यात कोरोनाचं वाढतं थैमान. पुणे मनपा अलर्ट मोडवर. पुण्यात तीन कोविड सेंटर सुरू होणार. पुणे शहरात काही दिवसांपासून कोरोनानं पुन्हा डोकं वर काढायला सुरुवात केली आहे. पुणे शहरातील कोरोना रुग्णसंख्येचा वाढता आलेख पाहता महापालिका सतर्क झाले. याच पार्श्वभूमीवरती कोरोना रुग्णांची गैरसोय होऊ नये तसंच त्यांना बेड मिळावेत यासाठी पुणे महापालिका पुन्हा कोविड सेंटर सुरू करणार आहे. पुणे महापालिका हद्दीमध्ये बावीस फेब्रुवारीला तीनशे अठ्ठावीस तर तेवीस फेब्रुवारीला सहाशे एकसष्ट कोरोना रुग्णांची नोंद झाली होती. त्याच पार्श्वभूमीवरती महापालिका अगदी अलर्ट झाले. रक्षकनगर, गणेश कला क्रीडा मंडळ, पठार स्टेडियम या तीन ठिकाणी महापालिका कोविड सेंटर सुरू करणार आहे. रक्षकनगर, गणेश कला क्रीडा मंडळ, पठार स्टेडियम या तिन्ही सेंटरवर पाचशे बेड्स उपलब्ध होणार आहेत. त्यामुळे रुग्णांना बेड्स मिळणं सुलभ होईल. येत्या दोन दिवसात ही सेंटर्स पुन्हा सुरू होणार आहेत.
आपल्याला जर आपण हायेस्ट नंबर ऑफ केसेस बघितलं तर आपल्याकडे नऊ सप्टेंबर रोजी आपल्याकडे हायेस्ट केसेस होत्या. तर त्या धर्तीवर तयारी करायची म्हटलं झालं तर आपल्याला साधारण एकोणीसशे ते दोन हजार पेशंट्सला बेड अवेलेबल व्हावे या दृष्टीने आपल्याला तयारी करायची गरज आहे. आता मंगेशकरनी आधी चारशे बेड्स अवेलेबल केलेले, तर आता आपण त्यांना दोनशेसाठी रिक्वेस्ट केली आहे. तर याचप्रमाणे जे नंबर ऑफ बेड्सप्रमाणे जे हॉस्पिटल्स आहेत त्यांना त्या त्याप्रमाणे आपण अवेलेबल करायला सांगितलं आहे. आणि त्यामध्ये मग general bed, O two bed, I C U bed, ventilator bed ह्या सगळ्या पद्धतीचे बेड्सचा त्यामध्ये समावेश असणार आहे.
दुसरीकडे खासगी रुग्णालयातील बेड ताब्यात घ्यायला महापालिकेनं सुरुवात केली आहे. तसंच पन्नास टक्के बेड्स राखीव ठेवण्याचे आदेश पुणे महापालिकेकडनं दिले गेलेत. कोरोना रुग्णांची संख्या अशीच वाढत राहिली तर लॉकडाऊन हाच शेवटचा पर्याय असेल असा सूचक इशारा महापौर मुरलीधर मोहोळ यांनी आता दिलाय.
पंधरा वॉर्ड ऑफिसेसच्या या सगळ्या कार्यक्षेत्रामध्ये साधारणतः पाच ते सहा वॉर्ड ऑफिसेस अशी आहेत की जिथं संख्या आता वाढताना दिसते. तर सुरुवातीला पहिली लॉकडाऊन हा अगदी शेवटचा पर्याय आहे. त्याच्या अगोदर थोडंसं या सगळ्या वॉर्ड ऑफिसच्या हद्दीमध्ये जिथं संख्या वाढते तिथं मायक्रो कंटेनमेंट झोन करणं, तिथल्या काही ज्या काही दैनंदिन सगळ्या जीवन आहे किंवा त्याच्यावरती थोडंसं काही निर्बंध त्याच्यामध्ये काय आणता येईल का, व्यवस्था लावता येतील का, तिथे व्यवस्थित उपचार होतील का, तिथं मास स्क्रीनिंग होईल का, तिथे टेस्टिंग वाढवता येईल का, हे सगळे विषयावरती आम्ही आत्ता काम करतो. पण लॉकडाऊन हा आत्ताचा पर्याय नाही किंवा उपाय नाही, पण जर हे वाढायला लागलं तर पहिल्या टप्प्यामध्ये मायक्रो कंटेनमेंट झोन करणं, तिथली व्यवस्था व्यवस्थित लावणं आणि मग आधीच अधिकच संख्या वाढायला लागली तर मात्र मग त्या परिस्थितीवरती तो निर्णय अवलंबून असेल.
इतकंच नाही तर गरज पडल्यास पुन्हा जम्बो कोविड सेंटर सुरू करण्यात येणार आहे. एकंदरीतच अचानक वाढलेल्या कोरोनाला आटोक्यात आणण्यासाठी पुणे महापालिका आता ॲक्शन मोडमध्ये आली आहे. अश्विनी सातव डोकेसह Yogesh Borse, T V nine Marathi, Pune.
आणि नाशिकमध्ये देखील वाढत्या कोरोना प्रादुर्भावाच्या पार्श्वभूमीवर पाच कोरोना चाचणी सेंटर पुन्हा सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. स्थायी समितीनं हा निर्णय घेतल्याची माहिती सभापती गणेश गीते यांनी दिली. दरम्यान नाशिकमधल्या कोरोना रुग्णालय सुरू करायचं की नाही याचा निर्णय लवकरच घेण्यात येणार आहे.
पण आता नवीन ज्या ज्या जे जे सेंटर बंद केले होते टेस्ट करण्यासाठी आपण ते परत चालू करतोय. एक पाच ठिकाणी नवीन अजून सेंटर चालू करतोय, होतील एक दोन तीन दिवसामध्ये ते पूर्ण चालू होतील.
जम्बो कोविड रुग्णालय असेल किंवा आपलं जाकीर हुसेन असेल, या ठिकाणी काही बेड वाढवायची आपली, कारण आकडे वाढतात या ठिकाणी.
बेडची पूर्ण व्यवस्था आपल्याकडे आहे, बेड वाढवण्याची गरज नाहीये. त्या फक्त त्याच्यावर मॅनेजमेंट वाढवावी लागेल, तर ती वाढवण्यासाठी आपण परत काम चालू केलंय.